घे सोबत.
कालावर होतो कोणी आवरो होतो काल. 240 आपला ना.
आज कमी भेटले ना कालच्यापेक्षा?
नाही पाया.
आज कालच्यापेक्षा मोह जास्ती आहे कोलीम.
कालच्या वर्षान.
कोलीम देखा कसं उडतंय. उर्यो मारते ना उर्यो. उरो कोलीम आज इकावला घेऊन चालल्या. यो कोलीम तर देखा कसलं उर्यो मारते.
ती घरात नाही होती कलास घेऊन 20 रुपयात असा विचार का का 10 रुपयात आणू कवराचो ना.
टोपला मस्त आहे.
आणू कवराचो.
शीतल पण आले कोलीम नेवला कोल्ड्याला कोल्ड्याला कोलीम.
नाही.
मग
कोल्ड्याला नाही त्याची वस्तू बस मी धावा.
ऐसे ऐसे. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. आज मस्तपैकी ताजं ताजं जिवंत कोलीम घेऊन चालले विकाव. आताच तुम्हाला दाखवलो घरात आणि त्यानंतर आलं बंदरावर थोडंसं राऊंड माराव. आई निघून खालती येसपर्यंत आपलं नेहमीप्रमाणे, पण बऱ्याच दिवसांनी आज भरलेला पाणी देखाव भेटेल तुम्हाला. हे देखा पाणी भरलं आहे आणि मोठी मोठी ढिमकुरा पण कोणीतरी आणून ठेवल्यात होतं. ती ॲक्च्युली तुम्हाला काय दाखवायचा होता, कोलबाला गेल्यात ना ते दाखवायचं होतं. ना झूम होल काय देखूया कैसं फरकत कोलीम पकारलं जाते. पाठच्या व्हिडिओत पण दाखवलेलं, जाई कोणी नाही देखलं असेल ताई पण ती व्हिडिओ देखा. देखा तिकडं ताईंशी मला वाटतं तिकडं मी गेलो ना रोडवर का दिसेल जवळशी, त्यातनं दिसे नाही. जाऊया. तर आज मस्तपैकी कोलीम काल जास्त खपलो नाही, सोमवार असल्यामुळं. आज मंगळवार आहे, आज पण उपवासाचाच वार आहे. आज काय होतंय त्या किती गाव फिरावं लागतात ते. आता जाऊया. हे का आमच्या बस स्टॉपवरचा माहोल. सकाळचं 9:15 वाजल्यात. आता घरेल हरवलंय तर घड्यालाची जाम आठवण येते. <laughs> ही सालवाली पोरा निघाल्यात चालत जावला.
आणि मी <laughs> इथे काही गाडी आणलंय, निघालंय, म्हणजे मी निघून आलोय.
नावाला आता कोलीम झाले.
काय आणले अहो?
तुम्हाला माहिती नाही काय?
अहो माझ्या <laughs> राजूआजी पण चालले.
हमारे इसको तू पण कोलीच आहे आणि मी पण कोलीच आहे.
<laughs> इकवला
अगं अगं कोलीन बाय टोपल्यात काय बघ.
किसना मावशाने पण देखा कोली म्हणलंय.
बघा.
येत काय कालवा बरफ झालंय. <laughs>
अरे आपले छोटा आहे ना देव ना, 25,000ची फ्रीज घेतली, 16 घरा काढले. अरे आम्हाला इथे काय नाही भेटे, कष्ट करायचे व्याजाने पैसे काढायचे गुरपातले, आणि त्याने फ्रीज घेतली गेली असा माहिती ती बघ भाव जाय
अरे देवा. राजूआजी पण आले.
आलेला एक नंबरला वाश्या दोघा बसा आणि दोघे जण भांडणा करणे आहे मटो नको मला शर्ट घाल दे हे तुम्हाला बिस्किट खाणे को ये माझ्या गावी माणसाची बापाची बाय होती अवरी माणसं मेलवर हो किती बोलला चाललं असता तू जाते बापाची का तिकडे दे फोटो आता कारण जादू
राजूआजीने देखा पैसे दिले 5 रुपये. चला आई पण आली. <laughs> फुल मस्ती चाललंय ते. <laughs> चला आमचं पण कोली मायला. इथे ना सारी कधी काय सालाचं कपडे घालूनच कोलवायला आलती.
ठेवशील येशील
चिंबूल नाही आणलीस.
अरे पाहिजे बघ्या का हो उपासा जय सद्गुरू
आल्या गणेशनगर गावात.
काय पानलय कुठिया हो
9:30 वाजून गेले तरी गाड्यावर थंडी लागली. बाईकर रिक्षा घेऊन निघालं
पाणी आलं गेलं असेल पण येऊन कशी बांधशील काढायला कचरा काढायला घेता असा.
भाड्याला.
हा 50
दे मग. कितीचा काढला? काय 50चा?
<laughs>
हया काय एक दुधात बाबूलाच ना आमच्या पुरायचा. आता 20चा एवढा देत होतो ना, आता 50चा एवढा देतो.
झाला विकता तुम्हाला चार्जर दिला
नको बा हा 50चा, हा काय
म्हणजे बस अजून
अजून द्या. टाक वाईट जिता हाय आणि वाचता गेलो तुझा.
आत्ताच आणलाय पकडून.
50 रुपये. झाकण ठेव तुझ्या काय ए उरण मावशी तो झाकण ठेव काय आमची पण घेल ना.
आमची पण घेत जा, नाही उडायचा हो जाता.
पैसे नाही मावशी. हा ठेवले मग इथं 50 बरोबर कर मावशी. सुट्टे
बाबू दिलं त्यांच्याकडची.
हो दिलं.
हो दिलं नाही हो नाही तसा कसा
दोघींच नाही तर मग.
दे राय.
किती कटा.
<laughs>
अरे बा नाही रे बा, रे बा. हो. हा.
कोलीम कोलीम.
या बा, रे बा. हो. येतोय.
कोलीम, ताजं ताजं कोलीम.
कोलीम घ्या, रेपा घ्या.
बरीच नावं त्याला, म्हणजे काय काय म्हणा, पण इंस्टाग्रामला एक रील टाकलेली, ते नावं एकदम नवीन नवीन पण आली.
या गो रेपा. नाही रेपा.
कोण रेपा बोलताय, कोण झिंगा, खेंगाट, जवला.
तुझ्या भाकरी खाली त्याचं काय पोटू जाऊन दे सगळ्या इकडं.
<laughs> पलाली ती.
50चा.
ए, त्या दिवशी बा आली ना, ती एवढं बद्दल देऊन गेली यांच्या वडीला.
हो हो.
लग्न झालं नाही ना?
नाही बा.
बोलवशील का नाही?
अरे बघ, 25 रुपयाचा काय देतेस तू? हा बघ, तुला काय देणार नाही पण जीवाला वाटत नाही.
अरे देवा, नको तसा.
नको बाई.
नंतर बेस हात सोडून द्यायचा बाई.
मग
हा कितीचा? कितीचा तो? 25चा.
नाही, 25 नाही.
नाही. तू बेस काढ.
बेसच काढ.
हो हो बा.
अहो, 25 रुपयाचा ह्या पोराला माझ्या एकच टायमाला हो.
हो, बरोबर बाई.
तुकड्याला असा घेतो.
उद्या मारते.
हो. कुठला पोरा आणता तू? बेस कर.
दे बाई, ह्याच्यावर टाक. हा बघ.
हो.
खाई माणूस.
बोरा.
हो, तू बेस कर.
घे.
नाही, तू बसा बटा, तू चिमटू नको.
चिमटी नाही मी. मग असे मोल्यात यो मोल्यात 50चा मग.
दिली हिला.
तर तू मग इकडे कशाला वरती येत?
वरती येतात तर कुणी काही सुका पाका घेतलं ते आता मग काय करायचा?
मजगाव शिकणार नाही, जाम जातात ना.
मग तू टाक हे जर बटा बटा, नाही तर तुझा आपला परत नाही एवढाच टाक.
वरती लावताना हरकत
ग बाई, बाया.
हा?
एवढाच टाक.
हो, एवढाच टाक तरच मी जाईन इथं इथना.
नाही तर?
जाणार ना, तुझ्या संगतच फिरन मी.
तोंडकर आणलं.
तिकडे चल, तिकडे चल.
टाक हे जा.
आम्ही.
तू नको चिमटू. हा, काय ते म्हणता?
हा ना, काय हातातच नाहीये.
तू बेस टाक, बटाक बटाक नाही.
काय का तू पैसे नाही नाही ते आलीस?
नाही बा, सुट्टे नाही मिळले ना.
काय तू टाकतो?
तुला नको ना हा?
मला नको बाई.
तू टाक, नाही तर हात घातला ना तर सगळंच वरील.
25चा?
नाही नेला.
नाही.
बघा मावशी किती दिवस आता टाक टाक करून.
आता तुम्ही पण बघितले.
तर मंगळवार
नाही, मंगळवार नको म्हणा, मी खपवताय तो येईल.
एकटीच.
आज खपल नाही बरं वाटत.
मस्त होत.
हे मावशी, चल लवकर चल. पोरा माझी शाळेत जाते. काय?
आंबट करता.
ते आंबा आणायला
तिथं कुठं खऱ्या टाकतच मांडल्या एक तर मी आधार पान.
असून दे, गावची मांजी आणि कशी बोलते बघा. आजय सगळं.
जय सद्गुरू.
ये मावशी, चल.
मांजर खाईल ना तो.
भाऊ, तुझ्या लग्न पण गाणं मला राडा बसल्या का?
हा, राशीव, राशीव.
राशीव. हो, या गाणं बोलायला.
ये बघ, आहे काही चार.
बालाची गावात एक नंबर ती या मावशी गाणं बोलणार आहे.
हो काय?
मराठी हो. हा? येते.
त्यांना देस नाही तर ती.
त्यांच्या घरा.
वली मच्छी आणली का चांगली गर्दी होत.
त्यांना देते मी. घे नाही तर तुम्हाला
बाला तिकडे पाठवलं मुंबईला पाठवत.
असा नु अशी अशी काय करत त्यातमध्ये येत नाही.
काय बघ्या घ्या, बघ्या घे बारक्या. हा.
सर्वांना सेम आहे, हात चालतच नाही.
नाही बा, त्यांच्या बापल्या माणसाला फसवलं.
<laughs>
तुम्ही बोलता का तर तुमचं पण
ए, टाक बाई, जरा, आई जरा. बघ, पडला सगळा तो.
नाही घाण होत.
काय तुझ्या हातातच नाही येत.
मम्मीला पण पाहिजे हे घे.
कोलीम का आज मजा येते.
नाही.
मावशी, पैसा दिला?
हो, दिला नाही. तर काय आठवण नाही एवढी आता ओळख झालं.
कवल का कसे तोडून ठेवले, सुकाट टाकले निमरात आणि शालेंची पोरा निघाली. <laughs> अवरी मोठी डाग उतरून जायचं असतं यांना पण. मजगावा बंदरकाटा माध्यमिक विद्यालय, ज्या हायस्कूलला मी पण शिकलो. आणि मस्त निसर्गरम्य व्ह्यू एन्जॉय करा बऱ्याच दिवसानंतर. चालत प्रतिज्ञा चालू आहे. चला जायला इकून येऊ. अजून कोलीम हाय आणि आहे नी नाचणी आणलं आपला कन्यो कन्यो कोलीम और अजून इकावचा आहे.
आणलो.
तर आता आल्या कासेखोल गावात. कासेखोल गावांची पहिल्याच शेजारांची, समोरच्या शेजारांचीच घरं एकदम बंद बंद, एक कोण माणूस दिसाय नाही, एकदम शांत वातावरण आणि मस्तपैकी एक सगळी कौलारू घरा. सगळी लोक कामावर गेले असतील आता. जसे जशी सकाळ संपत जाईल तशी तशी पब्लिक कमी होत जातात. आता डायरेक्ट दुपारची जेवायला येणार किंवा काही लोक जेवण घेऊन गेले असतील ती डायरेक्ट संध्याकाळी येणार. <laughs> आता कोबा करतात.
तुला काय तुमचा फोटो काढला का?
<laughs> व्हिडिओवरून चर्चा लगेच सुरू. शेण कालवाय घेतलाय मावशीने. <laughs> आणि इकडे कोबा करावं घेतलंय. आता 16 तारखेला लगीन आहे तो कुठल्या घरात आहे?
हा?
16 तारखेला
100चा दे म्हणा, 50चा कोण खाताय?
पण 50चा, पण 50चं दिलं नाही.
आमचं हाय 20 रुपयाचा, 20 रुपयाचा घेतला तो अजून खपला नाही बघ.
<laughs>
हाय म्हाताऱ्यापासून.
ये.
कुट्या कुट्या पण बोलतात.
कुठे आहे बघ कुठे.
मस्तपैकी या देवला इकडचा शेजार. <laughs> एंडीचा आहे, एंडीचा. भैयाजी आला आहे मस्तपैकी बटर घेऊन.
ये बोलो, शादी का पेटी वेटी लेके चल, ऐसा बोलो.
<laughs> पेटी.
ये देखो राजू भैया शादी का पेटी लेके चल रहा है इधर.
<laughs> चाय घेऊला तुपले. आणि ह्या काय पाना पण,
हाँ, पाना पण तोय, भांडी टोपा पण है.
पाना पण मस्तपैकी.
सोडलो का काय?
हो.
नाही बाबा, बटर आणले बा.
काय आणलं मस्त पाव
धन
हाय.
बाबू दिसता
सगळं धंदा करते भैयाजी. गाय मग पनेली गावात आलो.
मी चुकी मत केली. पाणी न्याय पाहिजे होता तर मी गेला, मी येईन लवकर.
मावशी आणि मामा ऐकतच नाही, तेव्हा थोडासा पास्ता खाल्ला. <laughs>
येते का?
तिथंच बोलवते तुला, टाकायचं आता बोलवते तुला तिथं होती पांडेशी ते फोनवर बोलते, फोनवर.
कुठे बोलतोय तरी कौशिक ना,
पोरीचा फोन आला हिला.
तो बोलतोय तरी कौशिक ना.
बौद्धवाडीत आल्या.
तो नाही बोललो.
आता पण फोनच आलाय.
होय,
हॅलो, बोल काय?
तुझीच गोष्ट नाही तुला बोलू तुला
फोन आले मावशी. ही बौद्धवाडी
इथे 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 असे नाही ओळखी दाग तरसतो.
बहुतेक घरा बंद आणि थोडकीच घरा एकदम उघडी.
का
मावशी का कुठे घेऊन आली?
तो बाबू पण आलाय. हो, बेसायस ना
बोल. बेसायस ना बोलते आपली मावशी.
<laughs>
हा, धर्म मावशी, धर्म मावशी नाही.
नर्मदा मावशी.
आ नरू मावशी. हा, काय बोल. हा, तिला पण सांगितलं बरं आहे, बरे आव ना.
तो बाबू पण आलाय.
बाबू पण आलाय तिचा. हो, पुऱ्यात आहे उभा.
झाल्याचं नाही आलं काय?
ये बाबू जेवाय या.
तर आता आहे ना इकडं बहुतेक इकडं सगळं ना ऑलमोस्ट सगळं ना आपलं यूट्यूब चॅनल माहिती पडलं आहे. प्रत्येकजण आपल्या व्हिडिओ थ्रू दिसलं आहे. त्यामुळे बहुतेक तरी लोक व्हिडिओ काढून पण नाही देत आणि काही लोक आहात ते बोलतात की आमचं पण व्हिडिओ काढ म्हणून. तर असो, ऐसं सगळं चाललं आहे मस्तपैकी. तुमच्या सपोर्टमुळं आपलं यूट्यूब चॅनल चांगलं ग्रो होत आहे, त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद. फायनली कोलीम खपलं आहे.
काय कुठला
कोलीम उपमा दिला कोणीतरी.
सोने दिला असेल.
नाही देव का बा
मावरा का आलो होतास काय मला ते बोललीस?
2 वाजले, 2. कोलीम
कुठे आहे?
हो सांगा ना.
हो.
मग तोच हवा म्हणा.
तुमच्यापर्यंत नाही आली आहे.
इकडे ना आली.